शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपले एकदम मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 34 असे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यात लवकरच पिक विमा वाटप सुरू होणार आहे. मित्रांनो, हे 34 जिल्हे कोणते आहे याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध महसूल मंडळामध्ये सोयाबीन, कापशी, तूर, मूग, उडीद आणि खरीप ज्वारीसाठी पिक विमा मंजूर करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, जिल्ह्यानुसार पिक विमा वाटपाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील 48 महसूल मंडळांना पिक विमा मंजूर झाला आहे. सोयाबीन, कापशी, तूर, मूग, उडीद आणि खरीप ज्वारी या पिकासाठी शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात 91 महसूल मंडळासाठी सोयाबीन आणि कापशी पिकासाठी पिक विमा मंजूर झाला आहे. मित्रांनो, 90 महसूल मंडळाचा समावेश करण्यात आला असून अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्याचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, उस्मानाबाद जिल्ह्यातील 44 महसूल मंडळामध्ये सोयाबीन आणि कापशी पिकासाठी विमा मंजूर झाला आहे. मित्रांनो, औरंगाबाद येथे 78 महसूल मंडळासाठी पिक विमा मंजूर करण्यात आला असून विविध पिके या अंतर्गत येतात. मित्रांनो, कोल्हापूर येथे फक्त 12 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचे वितरण केले जाणार आहे. मित्रांनो, चंद्रपूर येथे 7 महसूल मंडळांना पिक विमा मंजूर झाला आहे. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील 68 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, आणि जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळांना समावेश करण्यात आला असून जालना जिल्ह्यात 25% अग्रिम आणि 75% उर्वरित रक्कम वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, आणि यवतमाळ जिल्ह्यात 110 महसूल मंडळासाठी पिक विमा मंजूर झाला आहे, परंतु फक्त 2 तालुक्याची अंतिम आकडेवारी 50 पेक्षा कमी असल्याने शेतकऱ्यांसाठी थोडी चिंता आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम सर्वप्रथम जमा होईल आणि त्यानंतर 75% उर्वरित रक्कम दिली जाईल. वाटप प्रक्रिया मे 2025 पासून सुरू होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी पात्र महसूल मंडळाची यादी तपासा आणि आपला क्लेम लवकरात लवकर करा. वेळेवर कागदपत्रांची पूर्तता केल्यास विमा रक्कम लवकर मिळेल. आणि मित्रांनो, अधिक माहितीसाठी arkan Fakirawale चॅनलवर व्हिडिओ पहा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.